डोंबिवलीत प्रथमच शिवसेना शिंदे गटाकडून सराव दहीहंडीचे आयोजन फडके रोड परिसरातील मदन ठाकरे मैदानावर आज करण्यात आले आहे. या सराव दहीहंडीचे आयोजन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आले आहे. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. दहीहंडी फोडण्याची पर्वणी देण्याचे काम खासदार शिंदे यांनी केले आहे. या सराव दहीहंडीला अनेक गोविंदा पथकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे.
बद्दल मी शिंदे साहेबांचा आभार मानते. आणि आजकाल जे स्त्रियांवरती होत आहे आणि ज्याच्या विरुद्ध साहेबांनी आम्हाला जे प्रोटेक्शन दिले त्याबद्दल मी साहेबांचे खूप आभार मानते. आणि आमच्या सर्व लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ म्हणून आम्ही इथे ही अशी सलामी दिली आहे. म्हणून हे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर अ, शिवसेनेकडून सराव दहीहंडीचे आयोजन करण्यात आले, काय सांगतात?
डोंबिवलीमधील या फडके रोडवर आणि डोंबिवलीमध्ये प्रथमच सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांच्या माध्यमातून हा सराव दहीहंडीचा कार्यक्रम होत आहे, म्हणजे ज्याला आपण चौर दहीहंडी म्हणतो, हा सराव दहीहंडीचा कार्यक्रम सन्माननीय एकनाथ श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून न भूतो न भविष्य असं मोठ्या प्रमाणात पहिल्यांदाच डोंबिवलीमध्ये साजरा होत आहे. आणि अतिशय आनंदाची गोष्ट की जे दही कला व आले आहेत, जे दहीहंडी फोडणार आहेत, त्यांना एक पर्वणी देण्याचं काम सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. मी मनापासून डोंबिवली शहराच्या वतीने, कल्याण ग्रामीणच्या वतीने सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेबांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो आणि सर्वांना दहीहंडीच्या आणि पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.